आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda तालुका एज्युकेशन ट्रस्ट संचलित मीराबाई गर्ल्स हायस्कूल, आदर्श प्राथमिक विद्यामंदिर आणि आनंद प्री प्रायमरी इंग्लिश स्कूलचे जल्लोष 2025 स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. स्नेहसंमेलन प्रमुख म्हणून कला शिक्षक अतुल मराठे यांनी स्नेहसंमेलनाचे अतिशय सुंदर नियोजन केले होते. स्नेहसंमेलनामध्ये एकूण 44 कार्यक्रम सादर करण्यात आले. स्कूल प्रशासनाद्वारे प्रथमच माता पितांसाठी लकी ड्रॉ कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले होते. त्यामध्ये एकूण 30 बक्षिसे भाग्यवान विजेत्यांना देण्यात आली होती. कार्यक्रमाचे उद्घाटन संचालिका श्रीमती शैलाताई देसले यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले, तर प्रतिमा पूजन आणि वृक्षारोपण सौ रजनीताई वानखेडे आणि गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, संचालक यांच्या हस्ते करण्यात आले. पुढे संस्थेचे पदाधिकारी आणि प्रमुख अतिथींचे स्वागत करण्यात आले. प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष स्वप्नील देसले, सचिव आनंदा चौधरी, संचालक आधार पाटील, माजी प्राचार्य प्रदीप दीक्षित, MI Pawar, Chandrashekhar Chaudhari, Paresh Desale, तसेच प्रमुख अतिथी म्हणून गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, माजी नगराध्यक्षा रजनीताई वानखेडे, अँग्लो उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक KB Ahirrao, police निरीक्षक बाळासाहेब थोरात, पत्रकार अजय बोर्दे, जितेंद्र मेके, भूषण पवार, योगेश चौधरी, प्रभाकर आडगळे, महेंद्र मराठे, जितेंद्र सूर्यवंशी, शोभाताई पाटील, मनीष ओसवाल, ॲडव्होकेट विनोद पाटील, विक्की चंदनानी, बाळकृष्ण बोरसे, युवराज माळी, भिला पाटील आणि पंचक्रोशीतील जिल्हा परिषद शाळांचे मुख्याध्यापक, प्रतिष्ठित नागरिक, पालक, माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माता पालक सौ लीना चौधरी आणि सौ कीर्ती धनगर यांनी शाळेबद्दल सकारात्मक मनोगत व्यक्त केले. प्रसंगी सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचे शाळेच्या मार्फत सत्कार करण्यात आला. स्टुडंट ऑफ the year या पुरस्काराने कुमारी वेदिका मनोज चौधरीचा सत्कार करण्यात आला. टीचर ऑफ the year पुरस्काराने AB Patil, CS Patil, DB Jagtap, VR Wagh, सौ पूनम राजपूत यांचा सत्कार करण्यात आला. इयत्ता 9वी ब च्या विद्यार्थिनींनी स्वरचित नाटिका एकच ध्यास स्त्री शिक्षणाचा अट्टहास याचे सादरीकरण केले. आदर्श बालवाडी, आनंद प्री प्रायमरी इंग्लिश स्कूल, आदर्श प्राथमिक विद्यामंदिर आणि मीराबाई गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी गाण्यांचे बहारदार सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी गर्ल्स हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री JP Patil, पर्यवेक्षक VR Mahale, आदर्श प्राथमिक विद्यामंदिरचे मुख्याध्यापक किशोर पाटील, आनंद प्री प्रायमरी इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ निलिमा देसले, आदर्श बालवाडीच्या श्रीमती ज्योती जोशी, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर बंधू उपस्थित होते. स्वयंसेवक म्हणून शालेय शिस्त सांभाळण्याचे काम 10वीच्या विद्यार्थिनींनी केले. मान्यवरांचे स्वागत श्री AB Warude, Shri VR Mahale, श्रीमती एस. जे. कुलकर्णी, सौ एम. जी. पाटील यांनी केले. स्नेहसंमेलनाला तांत्रिक सहकार्य श्री एन. डी. सोनार, श्री टी. डी. बाविस्कर यांनी केले. विद्यार्थिनींच्या कलागुणांना दाद देत पालकांनी दिलेल्या बक्षिसांची यादी तयार करण्याचे काम श्री के. एस. परदेशी, ए. बी. पाटील, व्ही. आर. वाघ यांनी केले. सत्कार समारंभाचे सूत्रसंचालन श्री ए. बी. पाटील, श्रीमती एम. जी. पाटील यांनी केले. स्नेहसंमेलनाचे सूत्रसंचालन श्री सी. एस. पाटील, डी. बी. जगताप, सौ पी. पी. राजपूत, श्रीमती डी. ए. पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती ए. एच. जाधव यांनी केले.
त्यांना देखील सांगू इच्छितो की Shindkheda तालुका एज्युकेशन ट्रस्ट या संस्थेचे जे चेअरमन आहेत आबासाहेब स्वप्नीलजी रमेश देसले, नानासाहेब आनंदायकर चौधरी सचिव आणि आम्ही सर्व संचालक मंडळ सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून संस्था नेहमी सातत्याने अग्रेसर असते आणि अग्रेसर राहील अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी देतो. आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये एकच मुलींची शाळा आहे. पालकांना पुन्हा विनंती करतो की आपल्या शेजारी असतील, आपले मैत्रिणी असतील, आपल्या कॉलनी परिसरातील ज्या व्यक्ती असतील, या सर्वांना या शाळेमध्ये आपल्या मुलींना, पाल्यांना प्रवेश घेण्याच्या संदर्भामध्ये आपण सांगावे अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्हाला अभिमानाने सांगतो, लक्षात घ्या, आजचे प्रमुख पाहुणे रजनीताई वानखेडे सोबत गटनेते अनिल रावसाहेब वानखेडे हे राजकारणामध्ये आहेत, परंतु आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे त्यांनी विशेष असं लक्ष दिलं. मुलगा ज्यांचा इंजिनियर आहे, नव्हे तर विदेशात जाऊन त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. नाशिक सारख्या सिटीमध्ये त्यांनी आपल्या व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे. आणि एवढं नव्हे तर आपल्या संस्थेच्या मीराबाई कन्या विद्यालयाची विद्यार्थिनी रावसाहेब अनिल वानखेडेंची कन्या कांचन अनिल वानखेडे या आपल्या शाळेच्या विद्यार्थिनी आहेत आणि आज आर्किटेक्ट झालेले आहेत. त्यांच्या शिक्षणाकडे सुद्धा रजनीताईंनी लक्ष दिलं, अनिल रावसाहेब वानखेडेंनी लक्ष दिलं, आर्किटेक्ट झाल्यात आणि आज विदेशामध्ये त्यांनी आपल्या शाळेचा झेंडा फडकवलेला आहे. त्या ठिकाणी त्या कार्यरत आहेत. एक आर्किटेक्ट म्हणून त्यांनी आपली पदवी संपादन केलेली आहे. तुम्ही देखील अशा प्रकारचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवा. आपण देखील काही कमी नाही, आपल्याला सुद्धा चांगल्या प्रकारचं शिक्षण देण्यासाठी संस्था कटिबद्ध आहे. आणि सर्वांना या ठिकाणी एक प्रामुख्याने सांगू इच्छितो की आपण सर्वच क्षेत्रामध्ये अग्रेसर राहा. सर्वांगीण विकास घडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण हा जल्लोष कार्यक्रम आयोजित करतो आणि अशा या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी गावातील मान्यवर आणि सर्व संस्था चालक, आमचे पत्रकार मित्र देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आमचा व्हॉइस ऑफ मीडियाचे उपाध्यक्ष या ठिकाणी आहेत, महिला पत्रकार देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या पोलीस स्टेशनचे PI Balasaheb Thorat की जे हरिभक्त परायण म्हणून प्रसिद्ध आहेत, उत्कृष्ट गायक देखील आहेत आणि ते देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्या सर्वांना धन्यवाद देतो. माझं दोन शब्द या ठिकाणी आवर्त घेतो आणि पुढील कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माझे जे सहकारी आहेत त्यांच्याकडे सुपूर्द करतो. धन्यवाद.
प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले शिंदखेड्याचे विकास पुरुष, शिंदखेडा नगरपंचायतीचे गटनेते रावसाहेब अनिलजी वानखेडे, तसंच रोटरी क्लब ऑफ शिंदखेड्याचे अध्यक्ष तसंच सचिव व इतर सन्माननीय पदाधिकारी, तसंच शिंदखेडा तालुका एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष आबासाहेब स्वप्नील देसले, सचिव नानासाहेब आनंदजी चौधरी, ज्येष्ठ संचालक आदराबा पाटील, तसंच संचालक प्राध्यापक माजी प्राचार्य प्रदीपजी दीक्षित, तसंच संचालक बाबासो MY Pawar, तसंच या स्नेहसंमेलनासाठी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय कार्यकर्ते, माता पालक, पालक, तसंच माझ्या आवडत्या लाडक्या आणि शिस्तप्रिय विद्यार्थिनींनो, स्नेहसंमेलन म्हणजे एक कला आविष्कार असतो. तुमच्यामध्ये जे सुप्त गुण असतात त्याचं प्रदर्शन म्हणजे स्नेहसंमेलन असतं. आपण पाहतच असतो की शैक्षणिक जीवनामध्ये जसं आपल्याला काही विद्यार्थी या स्पर्धा परीक्षांमध्ये पुढे जात असतात, काही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतात किंवा काही कार्यक्रम असतात, कार्यक्रम असतात, चित्रकला असतात, तसंच काही विद्यार्थिनींना कला आविष्कारमध्ये चांगली आवड असते. म्हणून हा कार्यक्रम आपण घडवून आणलेला असतो आणि प्रत्येकाचं कला प्रदर्शन व्हावं यासाठी हा कार्यक्रम आहे. आणि याची उत्सुकता शिक्षक, पालक आणि विद्यार्थिनींना ही वर्षभर असते. म्हणून हा कार्यक्रम आम्ही गेल्या 3 वर्षापासून भव्य दिव्य पद्धतीने साजरा करतोय आणि त्याचं नावच जल्लोष आहे.
प्रतिनिधी भूषण पवारसह व्हिडिओ प्रतिनिधी जितेंद्र सूर्यवंशी, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.